मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं तर शेतीमध्ये जर पाहिलं तर पीएच जो आहे जमिनीचा तो आपल्याला समतोल जाणवत नाही. तर काय होत आहे तर आपण रासायनिक खताचा अतिवापर करत आहोत. अतिवापर केल्यामुळे काय होत आहे तर पीएच समतोल न राहत आहे, त्याचबरोबर जमिनीमध्ये आपल्याला पीक वाढत नाही व्यवस्थित, त्याचबरोबर अन्य साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागते. पूर्वी काय केलं जातं तर सेंद्रिय खताचा जास्त वापर केला जातो, शेणखत असू दे, त्याचबरोबर आपण लेंडी खत मिळतं, त्याचबरोबर दुसऱ्या त्याचबरोबर आपल्याला गांडूळ खत जे आहे ते देखील मिळतं. तर आज आपण कुठं आलेलो आहे मित्रांनो, महाकाली गोट फार्म जे लेंडी खतापासून काय केलं तर गांडूळ कल्चर बनवलेलं आहे, ते कसं बनवलेलं आहे ते आज आपण मित्रांनो जाणून घेऊ आणि आपल्या जमिनीची सुपीकता आपण याद्वारे कसे वाढवणार आहोत या सर्व माहितीची आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलोय महाकाली गोट फार्मवरती, जे गांडूळ खताचं कल्चर कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की महाकाली गोट फार्मने हे पूर्ण सेटअप जो उभा केलेला आहे, त्यांचं गोट फार्म मोठा असून सुद्धा त्याच्याद्वारे आपण हे त्यांनी उभा करून घेतलाय. तर मित्रांनो, हे जे केलेलं आहे हे स्वरूप सरांनी केलेलं आहे आणि यांच्याकडून आपण जाणून घेऊया की बेसिक पासून हे कसं उभारणी केलं पाहिजे आणि आपण सिंगल बेड सुद्धा कसा तयार करू शकतो हे पाहून घ्या. तर नमस्कार सर, तर आपल्याला सर्वप्रथम सांगा की हे जे आपण बेड तयार केलेलं आहे गांडूळ खताचं, जवळजवळ तुमच्याकडे किती बेड आहेत आता सध्या?
हम्म. आता माझ्याकडे कमीत कमी शंभर वर बेड आहे, शंभर ते दीडशे बेड आहेत आता सरासरी.
अच्छा, शंभर ते दीडशे बेडची तुम्ही उभारणी करून घेतली. तर सर्वात महत्वाचं काय आहे तर आपल्याला हे लाकडाचा सेटअप पाहायला मिळतो बऱ्याच ठिकाणी, परंतु तुम्ही जो हे लोखंडाचा स्ट्रक्चर उभा करून घेतलेला आहे तर ह्याला सर्वसाधारण खर्च म्हणण्यापेक्षा अगोदर बांधणी ह्याची कशी केली पाहिजे हे पर सांगा सुरुवातीला.
आधी कसं असतं सर माहिती आहे का, आता एक तर एक सिमेंटमध्ये पण केलं जातं.
सिमेंटमध्ये,
सिमेंटमध्ये काय होतं, सिमेंटमध्ये केलं तर त्याला ऑक्सिजन एक तर भेटत नाही. ह्या आहे ती याचा ह्या बेडमध्ये केलं तर ह्याला ऑक्सिजन भेटतं एक तर कल्चर असणं.
अच्छा, आतमध्ये, हा
आणि दुसरा विषय काय राहतो तर तुम्ही जर बिना लोक बिना लोखंडाचं केलं तर त्याला तुम्ही जर असं काटक्या पद्धतीने केलं, काटी पद्धती लावली तर इथं काट लावाय पण तुम्हाला बेडमध्ये दिलेलं आहे ते जर केलं का तर दुसरा दुसरा पर्याय काय होणार, त्याच्या अडचण एक येणार की घुस किंवा मुंगूस किंवा दुसरं कोणताही प्राणी त्याला फाडून टाकणार, मग त्यातनं ती झालं की बेडचं नुकसान होऊन जाणार.
अच्छा, वन्य प्राणी, हा.
यासाठी आम्ही लोक लोखंडाचा हे केलेलं आहे.
म्हणजे आता जर आपण हा कागद वापरणार आहे, म्हणजे आता हा आपण बेड एक तयार करून घेतलाय, तर हा बेड जो आपण तयार केलाय हा याची लाईफ किती आहे?
हा,
म्हणजे आता आपण हे एकदा वापरू शकतो किंवा दोनदा तीनदा कितीदा वापरू शकतो हे पेपर?
कमीत कमी वीस वर्ष चालतं.
एक पेपर म्हणजे भरपूर लाईफ आहे पेपरची.
हा, भरपूर लाईफ आहे,
जर आपण लोखंडाचं स्ट्रक्चर केलं, हे जर लाकडाचं केलं तर वन्य प्राण्यांपासून खूप धोका जाणवणार आणि एका वर्षात सुद्धा हटू शकतो, त्यामुळे हा फायदा आहे.
खूप धोका आहे, कुजून जाणार ते, पाणी मारले कुजून जाणार.
आणि इथं तुम्ही म्हणला काय ऑक्सिजनसाठी इथं आपल्याला छिद्र पाहायला मिळतंय काय?
हा हा, इथं असतं असं या पद्धतीने असतं, असं चार चार बाजून असतं, इकडं पण असतं आणि तिकडं पण असतं.
अच्छा, आता झालं आपलं हे स्ट्रक्चर आपण पाहून घेतलं, परंतु हे जे आतमध्ये आपण गांडूळ खत तयार करण्यासाठी जी प्रोसेस केलेली आहे, बरोबर का? तर आतमध्ये आपण पहिलाच आपण मी आल्याला तुमचं जे पोस्टर आहे त्यावरती वाचलं की लेंडीपासून तुम्ही हे गांडूळ खत तयार करतात, बरोबर का? तर यामध्ये तुम्ही जे आतमध्ये भरलेलं आहे, तर आपण इतरत्र पाहिलं तर पाल्याद्वारे केलं जातं, त्याचबरोबर शेणखताद्वारे गांडूळ खतचा प्रोजेक्ट केला जातो, परंतु तुम्ही लेंडी खताद्वारे हे कशा प्रकारे केलेलं आहे?
खाली काय आहे, माझे एक चारशे वर्ष आहेत, साडेतीनशे ते चारशे खाली शे आहेत.
अच्छा, ते गोट फार्म आपण पाहिलेला.
हा, गोट फार्म. तिथं काय होत असतं, जो सकाळ संध्याकाळ लोटल्याला जी हे असतं, लोटून काढला ते मी एक उकंड टाकलं जातं.
अच्छा,
आणि ज्यांनी जी टॉयलेट केली असतं, ज्या शेळ्यांनी टॉयलेट केलेलं असतं ते आपण तिथं एका पस्तीस हजार लिटर टाकी आहे ती एकाड एक आठवड्यात एकदा ते दोनदा धुतली जाते.
हा,
तिथलं जी ती धुवून वॉश करून ती सगळी ती पस्तीस हजार लिटर टाकी आहे तिथं ती माझं जात असतं, म्हणजे पूर्णपणे ती पाणी तिथं जात असतं.
वॉश करून, हा पूर्ण काय असेल त्या
तीच मडपंपाच्या मडपंपाद्वारे तिथं ती जिथं आपण उकरंडा केलाय तिथं पाणी मारलं जातं एका एक दिवसानं.
त्यामध्ये सोडताय,
ती डबल कुसतं, ती दोन महिन्यानं आपण तिथनं उचलतो, ती डायरेक्ट बेडमध्ये आणून भरतो.
म्हणजे तिथं निम्मी प्रोसेस तिथं करून घ्यायचं आणि तिथून आणून डायरेक्ट बेड मध्ये टाकायचं
हा तिथं होत असते डायरेक्ट, हा बेडमध्ये टाकलं जातं. आणि कमीत कमी इथे झालं की त्याला पाणी मारून घ्यायचं, गार करून घेणे पहिल्यांदा, गार करून गार करून घेणे.
पहिल्यांदा. म्हणजे आणून भरल्यानंतर पहिला भिजवून घेणे. बरं, भिजवल्यानंतर आपण जे सर्वात महत्वाचं काय तर गांडूळ ह्यामध्ये आपण सोडत असतो, ते तिथं सोडले जातात का इथं बेडमध्ये आणल्यानंतर?
हा आता कसं होतं, एकतर लेंडीत तर उष्णता जास्त जास्त प्रमाणात हीट असते, त्यामुळे काय होतं एक चार पाच दिवस पाणी मारलं जातं.
अच्छा, बरोबर. हिट
पाणी मारलेलं त्याचं पाणी ह्या ह्या पद्धतीने इथे येत असतं साहेब.
म्हणजे ओलावा तयार करून घ्यायचा हा
तुम्ही बघू शकता इथं पाणी आलंय बकेटमध्ये, इथे एक जाई असते, हा मग इथं पाणी येत असतं.
बकेटमध्ये, हा खालच्या बाजूला.
ह्या जे पाणी येतं तीच परत रिटर्न टाकलं जातं.
अच्छा, म्हणजे आपण जे पाणी मारणार आहे ते एक्स्ट्रा जे पाणी होणार आहे ते खाली निघून येत आहे.
म्हणजे आपण गार पहिला बेड केला जातो. हा आता तिथं बेड तिथं भरलाय, आपण बघू शकतो. चला तिथं बेड भरलेला आहे. साहेब
हा, आता ताजा बेड भरलेला आहे का?
हा ताजा बेड भरलेला आहे.
अच्छा
हा बेड भरलेला आहे पूर्णपणे लेंडीपासून भरलेला आहे. मग यात काय होतं, पाणी पाणी मारून गार करून घेतात. आता गार झाल्याला कसा ओळखायचा, तर ह्याच्यात हात घालणे, गार झाल्याला कळतो आपल्याला. हात पूर्णपणे हात घातला की गार झालेला असतो.
अच्छा,
मग त्यात कल्चर सोडणे, कल्चर म्हणजे काय असतं, एक गांडूळ असते या एशियन फटेडा म्हणून या
अशा प्रकारचा गांडूळ पाहायला मिळते.
हा
म्हणजे ह्याची साईज नंतर बरेच मोठे होत असते.
वाढत जाते.
आता सोडताना आपण हा जो एक बेड आहे, आता हा बेड जो आता आपण भरलेला आहे, तर या बेडसाठी आपण किती म्हणजे गांडूळ सोडत असतो सुरुवातीला,
हा एक कमीत कमी पाच ते सात किलो सोडलं जातं सर.
आणि त्यातून प्रोडक्शन नंतर पुढे होतच असेल?
हा कमीत कमी शंभर किलो होत जातं,
म्हणजे पाच किलो सोडल्यानंतर शंभर किलो आपल्याला.
शंभर किलो जात. हा परत जेव्हा आपण गांडूळ सोडतो त्यावेळी झाकून अशा पद्धतीने सोडणे, मग झाकलं की त्यासनी अंधार लागतो एकतर अंधार लागतो, मग तसं ती परत त्याला थोडं गुळाचं पाणी मारायचं.
अच्छा, आतल्या आत, हा म्हणजे त्यांचे वरण
गुळाचं हा वरण पाणी मारलं की काम करतो जास्त प्रमाणात.
म्हणजे त्यांचं जे ऍक्टिव्हेशन आतल्या आत चालूच राहते.
हम्म चालू राहते.
म्हणजे शंभर किलो नंतर आपण प्रोडक्शन देतो होत आहे, नंतर त्यातलंच काढायचं आहे आणि पुढच्या बेडमध्ये घ्यायचं आहे.
हा दुसऱ्या बेडला हा संक्रमण चालू राहतं
म्हणजे हे संक्रमण चालूच राहतं. एकदा आपण सेट्स आणलं तर आपल्याला काय करायचं आहे, तर सिंगल समजा शेतकऱ्याच्या एका समजा दहा गुंठ जमीन आहे किंवा अर्धा एकर जमीन आहे, त्यांच्यासाठी गांडूळ खत त्यांना तयार करायचं आहे, बरोबर का? तर ते करू शकतात का? म्हणजे सिंगल बेडच आपल्याला, म्हणजे सिंगल किंवा एक चार बेड करायचे आहेत आपल्याला, तर एका बेडला सर्वसाधारण खर्च किती येतो?
तरी करू शकतात ना. आता हा बेड आहे तो माझ्यापाशी भेटतो सोळाशे रुपयाला.
फक्त पेपर,
हा फक्त पेपर माझ्यापाशी सोळाशे रुपयाला भेटतो. त्याला मग कसं होतं, जेव्हा बेड लावताना तिरक्या पद्धतीने बेड लावणे, असं तिरक्या पद्धतीने जिथं इथं पाणी येतो, म्हणजे पाणी जी मारली असेल ते पाणी इथं येत असतं तुमच्या खाली, याची पाणी येतं मग तुमचं मनात असं पूर्णपणे निचरा हे होत असतो.
हा उताराच्या बाजू
आणि कमीत कमी पाणी आहे ते पन्नास रुपये लिटर जात असते आपल्यापासून इथं.
हे वर्मी वॉश म्हणून.
हा.
त्याचा सुद्धा आपण शेतीला वापर करू शकतो.
शेतीला वापर करू शकतो.
तर हे पाणी सर्वसाधारण आपण बेड लावल्यानंतर सर्वात महत्वाचं काय तर आपण हा बेड आता भरलेला आहे, बरोबर का? किती दिवसात हा बेड एक तयार होतो?
एक दोन अडीच दोन अडीच महिन्यात
दोन अडीच महिने लागतील, बरोबर का? दोन अडीच महिने होईपर्यंत तर हे पाणी किती लिटर आपण हे विकू शकतो एका बेड पासून?
कमीत कमी वीस लिटर पाणी काढतो मी. जास्त हा वीस लिटरच काढतो,
एका बेड पासून. आणि एक लिटर पाणी पन्नास रुपये लिटर, आणि ह्याचा रिझल्ट सुद्धा फार प्रमाणात
पन्नास रुपये लिटर देतो. बराच आहे, बराच आहे. प्रत्येक ऊस किंवा डाळिंब किंवा तुमच्या द्राक्ष बागायला शेतकरी घेऊन जातात.
कोणत्याही पिकाला वापरू शकतोय.
हा जास्त प्रमाणात घेऊन जातात.
तर आपण पाहिलं की दोन ते अडीच महिन्यानं बेड एक तयार होतो, बरोबर का? पण ही जी काढायची प्रोसेस आहे, तयार झालेलं खत आपण बाहेर काढणार आहे त्यावेळेला कशा प्रकारे काढलं जातं आणि सर्वात महत्वाचं काय तर ह्यात जे शंभर किलो गांडूळ पुढे तयार होणार आहेत त्यांना पण इजा झाली नाही पाहिजे, ते पण बाहेर व्यवस्थित सुरक्षितरित्या निघले पाहिजे. तर आपण कसं काढू शकतो आणि ओळखायचं कसं की आपलं खत तयार झालेलं आहे?
आता कसं होतं सर माहित आहे का, बेड जेव्हा भरतो तर ह्या लेवलने बेड भरतो पूर्णपणे.
वरच्या बाजून.
हा जर जसं जेव्हा कल्चर सुरतील तेव्हा एक तुमचं एक महिन्याभरात तुमचं खात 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 बेड खाली जात असतो.
अच्छा,
त्या दिवशी तुमचं पूर्णपणे जे तो जी रिंग असते सगळी अशी त्यांची पूर्णपणे खाल्लेली असते, पूर्णपणे खाईल तसं ते आपण हातानं काढून घ्यायचं. जर जसं हातानं काढून घेतला तर तसं ती त्या हा खाली दुसऱ्या पद्धतीने ती खाली जात असतं.
खाली खाली जाणार
ती जी कल्चर आहे ती खाली जात असते. मग तेवढं जेवढं झालं तेवढं काढून घ्यायचं.
म्हणजे आपल्याला काय करायचंय तर फक्त वरची वरची पाबळी काढत घ्यायची.
हा वरची वरची हा घ्यायची.
आता इथं हा बेड आणि हाय बेड मध्ये फरक पाहिला तर ह्याच्यावर तर आपण काढायला चालू केलेला आहे थोडक्यात.
हा चालू केलं.
इथं जर पाहिलं तर खाली खाली कल्चर आपल्याला पाहायला मिळत.
खाली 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 गेले कल्चर तुम्हाला भेटणार सर.
आणि आता हे आपण हळूहळू समजा काढलं, हे काढल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे? समजा आता आपण खत तयार झालेला आहे तर आपण जर पाहिलं तर प्रोडक्शन जर पाहिलं तर आपल्याला अगदी व्यवस्थित खत पाहायला मिळतं, अगदी चाळण वगैरे व्यवस्थित. तर ते प्रोसेस काय आहे पुढे?
आता कसं होत असतं, जी ही काढलेलं खत असतं ह्या बाजूला आपण हे केलेलं आहे इकडे, असं हे गाडा आहे आपलं, त्या गाड्याच्या साह्याने आपण इथं आणून ठेवतो.
अच्छा,
मग ह्या ह्या पद्धतीने आपण ह्या टाकलं जातो.
म्हणजे
आता काय होत असतं, आता माझ्याकडे लाइटिंग मशीन लय जण म्हणले की लाइटिंगची मशीन कशी काय नाही तुमच्याकडे, लाइटिंग लाइटिंगची मशीन आली हा डायरेक्ट मोटरवरची.
हा बरोबर, डायरेक्ट मोटरवरती हा
काय होत असतं, जर आपण जर एका म्हणजे कामगाराला जर सांगितलं की बाबा मला हे पाहिजे, मला एवढे एवढी पोती पाहिजे, चुकून जर लाईट गेली चुकून जर लाईट गेली तर ते निवांतच बसणार, ते काम काय करणार नाही, आपल्याला सांगणार की आज भैया काय लाईट नव्हती असं म्हणून सांगून तो मोकळा होणार.
तर बरोबर आहे, तर राहिलं.
मी बिना लाईटी म्हणजे डायरेक्ट हातातच हे केलंय. यात जर खत टाकलं की ह्या पद्धतीने असं हे होत असतं, या पद्धतीने नुसतं हलवणे, नुसतं हलवत जर राहिलं का तर ती खत हा ती गो चांगलं खत इकडे पडत असतं, पलीकडे ती वेस्टेज जात.
अच्छा, गोल गोल फिरवून घ्यायचा, साखा राहिलं ना
हा ती वेस्टेज इथं राहत असतं साहेब.
हे टाकलेला. बरं, आपण काय करणार आहे, इथून आणल्यानंतर इथं पाटे टाकायचे आहे, तर ह्याची कॅपॅसिटी किती आहे मशीन मध्ये, आपण किती म्हणजे पाट्या ओतू शकतो?
ह्या पद्धतीने वेस्टेज एक एक पाटी टाकली ना साहेब, थोडं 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 ढकलत जायचं. सगळं जर टाकलं तर सगळं डायरेक्ट हा हा
अच्छा, मग व्यवस्थित येणार नाही. म्हणजे ह्याच्यात टाकल्यानंतर समजा आपण फिरवलं तर ह्या बाजूला चांगलं खत पडणार आहे, जे ओरिजिनल जे आपण बाहेर घालवणार आहे ते, आणि इथं राहिलेला जो साका आहे तो पडणार आहे आणि तो आपण इथं घेत आहोत.
हा चांगलं खत पडणार ओरिजिनल. हा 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 हो
तर हे झालं आपलं मशीनचं. परंतु हा जो राहिलेला साका आहे ही वेस्ट आपल्याला जर निघलेलं आहे तर याच्यापासून सुद्धा आपण परत काय करू शकतो का? हे पण बेडमध्ये
परत आपल्या शेतीला जातं, डायरेक्ट शेतीला जाते.
डायरेक्ट खत म्हणूनच ह्याचा पण वापर.
हा,
तर आता आपण आलोय मेन पार्ट वरती, बरोबर का? जे आपण सगळी प्रोसेस पाहिली कसं गांडूळ खत तयार होतंय वगैरे. आता जर आपण आलो, हे स्टोरेज आहे खताचं, बरोबर का? इथं तुम्ही माल भरपूर सारा इथं साठवलेला आहे, तर विक्री रोजच्या रोज चालूच आहे भरपूर. आता आम्ही आलो त्यावेळेला सुद्धा दोन तीन गाड्या लोड होऊन गेलेल्या आहेत. तर आता आपण पाहिलं तर ही जी बॅग आपल्याला पाहायला मिळते, तुम्ही प्रोडक्शन केलं, ही किती किलोची बॅग आहे?
ही बॅ- ही बॅग आहे ती वीस किलोची आहे. कमीत कमी पंधरा रुपये किलो नाही, कमीत कमी तीनशे रुपयाला एक बॅग जाते.
अच्छा,
आता ही कमीत कमी ही उद्या माल जाणार आहे कर्नाटकला, म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्री जाणार आहे.
हाच माल, हा.
एक चार टनाचा माल आहे हा, उद्या विक्री होणार आहे.
अच्छा, म्हणजे रोजचं सेलिंग चालूच आहे. आणि तुम्ही पॅकिंग काय केलं तर वीस किलो मध्ये आणि एक किलो मध्ये पाहिलं तर एक किलोचं पॅकिंगसाठी आपलं जे टेरेस गार्डन असू दे, घरी काय कोण करणार त्यासाठी वापरायला सुद्धा एक किलोची बॅग कितीला पडते?
हा, रोजचं सेलिंग चालू आहे. वीस किलो आणि एक किलो मध्ये केलं. हा, चालतंय. कमीत कमी तीस रुपयाला पडते
तीस रुपयाला. म्हणजे आणखी नॅचरली ओके मध्ये सगळं आपल्याला पाहायला मिळतं एक किलोच्या बॅग मध्ये,
नॅचरल. हे कसं आहे माहिती आहे, पुण्या साईडला या सिटी साईडलाही जाऊ शकतो जास्त प्रमाणात.
एक किलोची बॅग.
हा,
कारण टेरेस गार्डन वगैरे आपल्याला पाहायला मिळतं, किरकोळमध्ये केलेलं असतं, त्यासाठी यूज होत असतो. तर आपल्याला जर पाहायचं म्हणलं मेन जे प्रोडक्शन झालेलं आहे अशा प्रकारे तयार होत असतं ना आपल्या एक किलोच्या पॅकिंग मध्ये सुद्धा
हम्म ह्या पद्धतीने एक प्रकारचं कसं आहे माहिती आहे का सर, एक चहाची पावडर एका साईडला घ्यायची आणि ही खत एका साईडला घ्यायची, सेमच दिसणार तुम्हाला.
सेमच दिसणार, फक्त ती आपल्याला कोरडी पाहायला मिळणार आणि हे
हे पण को- ह्याच पद्धतीने दिसणार तुम्हाला. चहाचीच पावडर एक प्रकारची, ह्यात खडा येणार नाही, पाला येणार नाही, काही येणार नाही.
सेमच काय सुद्धा नाही. आता जर पाहिलं तर एक अगदी.
अगदी चहाची पावडर.
तर मित्रांनो आपल्याला जर हे गांडूळ खत खरेदी करायचं असेल तर मित्रांनो आपण डिस्क्रिप्शन मध्ये सरांचा नंबर देत आहोत, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला एक टन लागू दे, दोन टन लागू दे, कितीही तुम्हाला जर पाहिजे असेल तर यांच्याकडे भरपूर सारे या ठिकाणी बेड पाहायला मिळतात. या बाजूला या बाजूला जवळजवळ शंभर ते दीडशे बेड आहेत आणि प्रोडक्शन देखील त्यांचं चांगलं आहे. खत मी पाहिलेलं आहे स्वतः देखील आणि तुम्ही देखील येऊन पाहू शकता आणि खरेदी करू शकता. तर मित्रांनो ही जी एक बॅग आहे तुम्हाला सांगितलं आहे तीनशे रुपयाला पाहायला मिळते. युरियाचा जर पोता आपण पाहिलं तर मित्रांनो आपल्याला अडीचशे ते तीनशे रुपयाला पाहायला मिळतं. आणि हे जर आपल्या जमिनीचा कस वाढवणार आहे, जरूर तुम्ही खरेदी करा आणि आपल्या पिकाला घाला आणि आपली जी जमीन आहे त्याची सुपीकता वाढवा. तर मित्रांनो जी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेलं आहे ती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगायला विसरू नका. त्याचबरोबर सरांशी जरूर संपर्क साधा आणि हे खत घेऊन जावा. व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.